आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सव्वीसशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सत्तावीसशे, सत्तावीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एस मार्का.
बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, एकावन्न, दहा, एकसष्ट, दहा, वीस, तीन हजार लिहा. येस करा.
बोला.
बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे,
बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, एकावन्न, सोळाशे दहा, एकावन्न, सतराशे, अकरा, एकावन्न, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, दोन हजार पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये एस मार्का.
एकावन्न, शेट दोन हजार लिहा आपले. पन्नास, साठ, ले एकवीसशे. येस शेट घ्या. अकराशे, अकराशे,
बोला. अकराशे रुपये, बाराशे, तेराशे, चौदाशे, एकावन्न, पंधराशे दहा, एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, सतराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये एस मार्का.
बाराशे, एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, दहा, पन्नास, साठ, ले अठराशे,
बोला गोटी.
सातशे, आठशे, एकावन्न,
सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे, आठशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, नऊशे, नऊशे दहा, वीस, तीस, चाळीस, नऊशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये आर्यस.
नऊशे, एकावन्न, एक हजार, एक हजार, एकावन्न, अकराशे, एकावन्न, एकसष्ट, बाराशे, दहा, पन्नास, तेराशे. आर एस बोला घ्या एक हजार, एक हजार, एकावन्न, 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 चौदाशे, एकावन्न, एकसष्ट,
बोला टिपका. एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे, बाराशे एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे, पंधराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे, सोळाशे दहा, वीस, तीस, चाळीस, सोळाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे दहा, सतराशे वीस, सतराशे तीस, सतराशे चाळीस, सतराशे पन्नास, सतराशे साठ, सतराशे सत्तर, अठराशे रुपये, अठराशे रुपये आर्यस.
एकावन्न, दहा, वीस, पन्नास, साठ, तेराशे, लफरे दहा करा, चाळीस, पन्नास, साठ करा, अठराशे आपले. अरे सातशे रुपये, सातशे, नऊशे, एक हजार, एकावन्न, अकराशे, एकावन्न, एकसष्ट, बारा एकावन्न, एकसष्ट,
सातशे, आठशे रुपये, एकावन्न रुपये, नऊशे, नऊशे, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे, तेराशे एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये सी एस.
तेरा एकसष्ट. या चौदाशे. सहाशे.
एकावन्न रुपये सहाशे, सहाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सातशे, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, सातशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, नऊशे, नऊशे दहा, वीस, तीस, चाळीस, नऊशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, एक हजार पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये एन टी.
एकावन्न. पन्नास. नऊशे. दहा. पन्नास. दहा. पन्नास. साठ. नाही अकराशे. ठीक आहे.
एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, अकरा एकावन्न, पंधराशे एकावन्न, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे, सतराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये आर एस.
बाराशे. बारा एकावन्न. तेराशे एकावन्न. चौदाशे एकावन्न. पंधराशे एकावन्न. सोळाशे एकावन्न. सतराशे एकावन्न. एकसष्ट. अठराशे एकावन्न. एकोणीसशे. येस.
बोला. अठरा झाल्या. एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे, बाराशे एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे, सोळाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, सतराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये.
अकराशे. बाराशे. एकावन्न. एकावन्न. करा. एकावन्न. वीस. पन्नास. पंधराशे. एकावन्न. एकसष्ट. सोळाशे. दहा. पन्नास. सतराशे. दहा. पन्नास. साठ. या पुढे.
येस मार्का अरे येस ना. बोला.
सहाशे रुपये. पैसे टाकले.
सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे, अकरा एकावन्न, आठशे रुपये, एकावन्न रुपये, नऊशे, नऊशे, एक हजार रुपये, दहा एकावन्न, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे दहा, बाराशे वीस, बाराशे तीस, बाराशे चाळीस, बाराशे पन्नास, बाराशे साठ, बाराशे सत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के.
सातशे. एकावन्न. एकावन्न. एक हजार. दहा. दहा. एकसष्ट. नाही बाराशे. वीस. तीस. चाळीस. पन्नास. साठ. सत्तर करा. तेराशे करा.